चंदिगड येथे जन्मलेले आणि कोपरखैरणे येथे "नयन ऑप्टिकल्स" या नावाने व्यवसाय व समाजकार्याचा ठसा उमटवणारे देवानंद शिंदे यांचे 2 जानेवारी 2025 रोजी दुःखद निधन झाले. त्यांच्या जाण्याने समाजसेवेचा एक दीप मावळला आहे. देवानंद शिंदे यांचा जन्म 2 जानेवारी 1974 रोजी चंदिगड येथे झाला. वडील मोहन मारुती शिंदे आर्मीमध्ये सेवेत असल्यामुळे त्यांची पोस्टिंग तिथे होती. नंतर मुंबईला आलेल्या शिंदे कुटुंबातील देवानंद यांचे शिक्षण मुंबईत झाले. एका अपघातामुळे नोकरी सोडावी लागल्याने त्यांनी कोपरखैरणे येथे "नयन ऑप्टिकल्स" या व्यवसायाला सुरुवात केली. व्यवसायासोबतच त्यांनी समाजकार्यालाही प्राधान्य दिले. वडिलांच्या वर्षश्राद्धाच्या वेळी त्यांनी "मोहनतारा ट्रस्ट" स्थापन करून वृक्षारोपण तसेच वृद्धाश्रम आणि सफाई कामगारांना मदतीचे कार्य सुरू केले. कोविड काळात त्यांनी केलेले कार्य समाजासाठी आदर्श ठरले. मोटरसायकल प्रवासाची आवड असलेल्या देवानंद शिंदे यांनी गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्येही नाव नोंदवले. सायकल मॅरेथॉनच्या आयोजनातून आरोग्यविषयक जनजागृती केली. गणपती उत्सव मोठ्या थाटात साजरा करत त्यांनी अन्नदानाची परंपरा जोपासली. 28 डिसेंबर 2024ला लहान भाऊ अभिलाष शिंदे व नम्रता यांच्या लग्नाचा 11वा व मुलगा दिव्यान याच्या 10व्या वाढदिवसानिमित्त कल्याण येथे आयोजित कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन देवानंद शिंदे यांनी केले होते. कार्यक्रम सुरू असताना त्यांना चक्कर आल्याने तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकृती सुधारत असताना ब्रेन स्ट्रोकमुळे त्यांना कोमात ठेवण्यात आले. अखेर 2 जानेवारी 2025 रोजी वाढदिवसाच्या दिवशीच त्यांचे वयाच्या 51व्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांची व त्यांच्या पत्नीची अवयवदानाची इच्छा पूर्ण करत 2 किडनी व 1 लिव्हर दान करण्यात आले. या अवयवदानामुळे 3 जणांना नवजीवन मिळाले. 32 वर्षीय व्यक्तीस लिव्हर, 19 वर्षीय तरुणास किडनी तर 42 वर्षीय महिलेस 4 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर किडनी मिळाली. या महान कार्यामुळे देवानंद शिंदे यांचे नाव 2025 मधील भारतातील प्रमुख अवयवदात्यांमध्ये आदराने घेतले जात आहे. त्यांच्या सामाजिक आणि व्यावसायिक योगदानाची आठवण सदैव कायम राहील. देवानंद शिंदे यांना News RTR तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.